JK construction and डेव्हलपर्सचे माननीय सुजयदादा कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट सुमित शेठ वाघमोडे, स्वप्नील भैया कस्तुरे, प्रसाद खटावकर व जयदीप भैया कदम मित्र परिवार. यांच्या रस्त्यावर उतरण्याने उडाली खळबळ. संभाजी शेठ पाटील यांचे एकदिवसीय उपोषण आले चर्चेत. ठाकरे गटाच्या विभूतेंनी संभाजी शेठना पक्षप्रवेशाची दिली ऑफर. खानापूर आटपाडी मतदारसंघातील युवा नेतृत्व संभाजी शेठ पाटील यांनी छत्रपती शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथेच व्हावे या मागणीसाठी एक दिवसीय आंदोलन पुकारले होते. ते आज विटा येथील तहसील कार्यालयासमोर झाले. या आंदोलनास अनेकांनी पाठिंबा दिला तर मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. सदर आंदोलनस्थळी ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संजय विभूते यांनी भेट दिली व संभाजी शेठ पाटील यांना ठाकरे गटात प्रवेश करण्याची ऑफर दिली. त्यामुळे संभाजी शेठ पाटील हे काय निर्णय घेणार याकडे मतदारसंघाचे लक्ष लागले आहे. संभाजी शेठ पाटील यांनी जर ठाकरे गटात प्रवेश केला तर ठाकरे गटाकडून त्यांना ताकद देण्यात येईल असे संजय विभूते यांनी जाहीर केले. खानापूर मतदारसंघात खळबळ माजली आहे.
ही गावरान जमीन आहे, ही छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या नावे व्हावी, लवकरात लवकर व्हावी यासाठी आम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. सिनेट बैठकीमध्ये प्रस्तावाला मंजुरी मिळाली आहे. आता पहिला टप्पा आपण पार केलेला आहे आणि आता आपल्याला यातून पुढच्या टप्प्यासाठी आपल्याला पुढे जायचं आहे. लवकरात लवकर ही जी गावरान जमीन आहे ते छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या नावे झालीच पाहिजे. त्यांनी ते प्रस्ताव सगळं केलेलं आहे. त्यानंतर जे तत्कालीन जे तहसीलदार साहेब आलेत त्यांनी काही केलेलं नाही. ते आता लवकरात लवकर व्हावं म्हणून आम्ही आज हे उपोषण करत आहे आणि हा लढा आमचा
कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांची मागणी आहे की हा मुद्दा आणि ही मागणी ह्या शासनानं आणि विद्यापीठानं लवकरात लवकर मागणी पूर्ण करावी.